अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल नाशिक येथील मेडिकल गॅस्ट्रोएन्टेरोलॉजी विभागात पचन संस्थेशी संबंधित हालचाली आणि कार्यातील बिघाडामुळे होणाऱ्या त्रासांवर अचूक निदान व प्रभावी उपचार देण्यासाठी मोटिलिटी क्लिनिक सुरू करण्यात आलंय. हे क्लिनिक डॉक्टर सोहम दोशी, डॉक्टर संदीप पाटील आणि डॉक्टर अमोल शिंदे यांच्या तज्ज्ञ टीमच्या नेतृत्वाखाली कार्यरत राहणार आहे. आजच्या बदलत्या जीवनशैलीमुळे अनेकांना ॲसिडिटी, सतत पोट फुगणे, पोटात जडपणा, अन्न गिळताना त्रास, छातीत जळजळ, वारंवार ढेकर येणे, मळमळ, उलट्या, बद्धकोष्ठता, जुलाब, मलावरोध तसेच इरिटेबल बाउल सिंड्रोम सारख्या समस्या वाढताना दिसतात. अनेक वेळा नियमित तपासण्यांमध्ये काही गंभीर आढळत नाही, मात्र पचन संस्थेची हालचाल आणि कार्यातील असंतुलन हे यामागचे मुख्य कारण असू शकते. अशा रुग्णांसाठी मोटिलिटी क्लिनिक अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या क्लिनिकच्या माध्यमातून रुग्णांना सविस्तर सल्ला मसलत, लक्षणांचे शास्त्रीय मूल्यांकन, योग्य तपासण्यांचे नियोजन तसेच वैयक्तिकृत उपचार योजना देण्यात येणार आहे. यामध्ये आहार व जीवनशैली मार्गदर्शन, औषधोपचार तसेच आवश्यकतेनुसार पुढील उपचारांची दिशा ठरवण्यात येईल. यावेळी प्रतिक्रिया देताना डॉक्टर सोहम दोशी म्हणाले की, मोटिलिटी डिसऑर्डर्स हे अनेक रुग्णांमध्ये दीर्घकाळ दुर्लक्षित राहतात. योग्य निदान आणि नियोजित उपचारांमुळे रुग्णांचे दैनंदिन जीवनमान लक्षणीयरित्या सुधारू शकते. या क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही रुग्णांना आधुनिक आणि रुग्ण केंद्रित उपचार देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या प्रसंगी बोलताना डॉक्टर संदीप पाटील आणि डॉक्टर अमोल शिंदे यांनी सांगितले की, मोटिलिटी क्लिनिकमुळे पचन संस्थेच्या गुंतागुंतीच्या समस्यांमध्ये अचूक निदान व प्रभावी उपचार शक्य होणार असून नाशिक व उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना आता तज्ज्ञ सेवा अधिक सहज उपलब्ध होईल. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलचे केंद्र प्रमुख श्री अनुप त्रिपाठी यांनी या उपक्रमाचे स्वागत करत सांगितले की, रुग्णांना विशेष उपचार सुविधा उपलब्ध करून देणे हा आमचा सातत्यपूर्ण उद्देश आहे. मोटिलिटी क्लिनिकच्या माध्यमातून मेडिकल गॅस्ट्रोएन्टेरोलॉजी विभाग अधिक सक्षम होईल आणि रुग्णांना सर्वसमावेशक पचन संस्था उपचार सेवा एकाच ठिकाणी मिळेल. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
Doctor Soham Doshi, पोटविकार आणि liver transplant physician, Ashoka Medicover hospital. आज आपण मोटिलिटी क्लिनिक मोटिलिटी क्लिनिक याच्या उद्घाटनानिमित्त आपण बोलत आहोत. तर मोटिलिटी क्लिनिक हे अन्ननलिकेचे, पोटाचे आणि मोठ्या आतड्याच्या स्नायूंच्या बद्दल करण्याच्या तपासणीची टेस्ट आहे, ते मोटिलिटी क्लिनिकमध्ये होतं. याच्यामध्ये इसोफिजल आणि anorectal manometry, colon transit study, M R I defecography या सर्वांच्या थ्रू आपण आजाराचे निदान करतो आणि आजाराचे निदान झाल्यानंतर पेशंटच्या गरजेनुसार सर्जिकल किंवा मेडिकल ट्रीटमेंट आपण देतो. मुख्यत्वे पेशंटला आपण मेडिसिनशिवाय थेरपीनी, बायोफीडबॅक थेरपी म्हणा किंवा एक्सरसाइज थेरपी म्हणा, ह्या थेरपीनी पेशंटला रिलीफ देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे औषधांशिवाय करणारी आणि रिझल्ट देणारी ट्रीटमेंट असं मी मोटिलिटी क्लिनिकचं वर्णन करेल. त्यामुळं हे पाथब्रेकिंग ट्रीटमेंट आहे असं मी म्हणेल आणि नाशिकमधला हा सर्वप्रथम पहिलाच मुख्यत्वे पेशंट सेंट्रिक प्रयोग आहे असं मी म्हणेल.
मी doctor Sandeep Patil, Head of Department Gastroenterology, Ashoka Medicover Hospital. आपल्याकडे हा मोटिलिटी क्लिनिकचा जो उपक्रम आहे तो नाशिकमधील पहिलाच उपक्रम आहे आणि ही फर्स्ट ओ पी डी आपण सुरू करतोय. तर याच्यामध्ये ज्या रुग्णांना चेस्ट पेन वारंवार होत असतं, ज्यांचं कार्डियाक वर्कअप नॉर्मल आहे किंवा ज्यांना गिळण्याचा त्रास आहे वर्षानुवर्षापासून किंवा ज्यांना बद्धकोष्ठता, डिफिकेटरी डिसऑर्डर हा आजार आहे, कॉन्स्टिपेशन वारंवार होत असतं, तर त्या रुग्णांना आपण मॅनोमेट्री, बायोफीडबॅक अशा नवीन उपचारांनी विदाऊट मेडिसिन ही ट्रीटमेंट देऊ शकतो. तर नक्कीच ह्या रुग्णांनी ह्या क्लिनिकचा लाभ घ्यायला पाहिजे आणि त्याने म्हणजे विदाऊट मेडिसिन्स अशा पेशंटचं कॉन्स्टिपेशन हे दूर होऊ शकतं आणि पुढचे प्रॉब्लेम्स हे टाळता येऊ शकतात.